आता छत्रपती संभाजीनगरमधून आहे. विद्यादीप बालसुधार गृहातून नऊ मुलींनी पळ काढला होता. पोलिसांनी मुलींना पकडून बालसुधार गृहात पुन्हा एकदा आणलंय. दरम्यान मुलींच्या चौकशीमध्ये एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे आणि ती माहिती एनडीटीव्ही मराठीच्या हाती लागली आहे. बालसुधार गृहात मुलींसोबत जे काही घडत होतं ते ऐकून तळपायाची आग मस्तकाला जातीये. बालसुधार गृहातील मुलींचे कुठल्याही कारणानं जर का पोट दुखलं तर थेट प्रेग्नेन्सी टेस्ट केली जातच असायची, तर मुली आजारी पडल्या तर त्यांच्यावरती उपचार म्हणून एकाच प्रकारची गोळी दिली जात होती. विशेष म्हणजे या सगळ्या आरोपांचा खुलासा सामाजिक कार्यकर्त्या हर्षा ठाकूर यांनी केलाय. मुलींचा बालकल्याण समितीपुढे जेव्हा जबाब घेण्यात आला त्यावेळेस त्या देखील तिथे उपस्थित होत्या. दरम्यान एनडीटीव्हीने दाखवलेल्या विद्यादीप बाल सुधार गृहाच्या प्रकरणाच्या बातमीची दखल ही थेट राष्ट्रीय महिला आयोगानं घेतलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील या बाल सुधार गृहातील जबाबदार अधिकाऱ्यांना पॉक्सो अंतर्गत अटक करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. पीडितांचे त्वरित पुनर्वसन करण्यासाठी केंद्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी राज्याच्या डीजीपींना पत्रही लिहिल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत मोहसिन शेख, आमचे प्रतिनिधी आहेत आपले. मोहसिन, खरं तर पाहतोय आपण आवाज उठवला, ही बातमी दाखवली आणि थेट केंद्राकडून दखल घेण्यात आलेली आहे. काय निर्देश देण्यात आलेले आहेत केंद्राकडून?
वर्षा, नक्कीच हे सगळं प्रकरण एनडीटीव्ही मराठीने सकाळपासून लावून धरलं होतं आणि या सगळ्या प्रकरणात नेमकं काय घडलं, मुलींसोबत काय घडलं, ही सगळी आपबीती NDTV Marathi सकाळपासून दाखवत होतं.
हम्म हो
आणि यानंतर आता या सगळ्या बातमीची जी आहे तर थेट राष्ट्रीय महिला आयोगाकडून दखल घेण्यात आलेली आहे. विजया रहाटकर ज्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांनी एक पत्र काढलेलं आहे आणि त्यात त्यांनी हे पत्र महाराष्ट्राच्या डीजीपींना लिहिलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये या पोक्सो कायद्याअंतर्गत या सगळ्या प्रकरणात जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांना तात्काळ अटक करण्याचे आदेश दिलेले आहे आणि या सगळ्या प्रकरणात तात्काळ चौकशी करण्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ही मोठी जी आहे तर बाब म्हणावी लागेल. एनडीटीव्ही मराठीने सकाळपासून ही बातमी दाखवली होती. जेव्हा ह्या सगळ्या मुली ज्या आहेत तर पळ काढला होता त्यावेळेस देखील NDTV मराठीने सर्वात आधी ही बातमी दाखवली होती आणि त्यानंतर नेमकं काय घडलं, मुली का पळाले याचा शोध जे आहे तर NDTV मराठीने घेतला होता आणि या सगळ्या बातमीची आता थेट दखल राष्ट्रीय महिला आयोगाकडून घेण्यात आली आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात कोण ते जबाबदारी अधिकारी आहे आणि त्यांच्यावर नेमकी काय कारवाई होते, अटक करण्याचे आदेश दिलेले आहे, मात्र ते अधिकारी कोण आहे आणि या सगळ्या प्रकरणात कोणाकोणाचे नावं येतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र कुठेतरी ज्या मुलींवर या सगळ्या अमानवीय त्यांना अत्याचार होत होते याला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम NDTV मराठीने केला होता आणि या NDTV मराठीच्या बातमीची आता राष्ट्रीय स्तरावर जे आहे तर दखल घेण्यात आलेली आहे आणि या मुलींना कुठेतरी न्याय मिळेल अशी अपेक्षा करूया. वर्षा.
निश्चितच मोहसिन, या सगळ्या प्रकरणाचे अपडेट सातत्यानं तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.